हरिओम. सद्गुरु ओम मालती आई की जय. व्रजभूमीतील भक्त कथा मालेत मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. या कथामालेतील तिसावी कथा श्री गौरांगदास बाबाजी यांची आपण ऐकत आहोत. त्यातले तीन भाग आपले ऐकून झालेत. आज आपण चौथ्या भागाला सुरुवात करूया. आपले आई वडील परत गेल्यानंतर काही दिवसांनी धीरेंद्र गुरुदेवांच्या आज्ञेप्रमाणे वृंदावन येथे गेले आणि तिथे कालियदह इथे राहणाऱ्या सिद्ध श्री जगदीशदास बाबाजी यांची सेवा करत भजन भक्ती करू लागले. हे जगदीशदास बाबाजी प्रेमाने त्यांना गोपाळ असे म्हणत असत. जगदीशदास बाबाजी हे निरंतर भावसमाधीमध्ये बुडलेले राहत. कधी कधी तर संध्याकाळी त्यांच्यासमोर ठेवलेलं जेवण सकाळपर्यंत तसंच पडून राहत असे. त्या अवस्थेमध्ये कोणी त्यांना येऊन दंडवत करून गेला तरीसुद्धा त्यांना कळत नसे. धीरेंद्र त्यांच्या आज्ञेप्रमाणे अष्टकालीन लीलास्मरणाच्या पद्धतीने भजन करू लागले. लवकरच त्या भजनामध्ये त्यांचं मन रमू लागलं आणि ते यमुना पुलींवरच्या दाट जंगलामध्ये वनामध्ये विचरण करत आणि समयोपयोगी लीला लीलेची भावना करत हिंडत असत. ते आपल्या दिव्य भावामध्ये मग्न असत, परंतु बाहेरून पाहणाऱ्याला एखादा वेडा उगाचच इकडे तिकडे हिंडतोय असं वाटत असे. त्यामुळं अशा प्रकारे त्यांना हिंडताना बघून कधी कधी लोक सिद्ध जगदीश बास जगदीशदास बाबाजी यांना म्हणत की तुमचा गोपाळ तर उगाचच इकडे तिकडे वेड्यासारखा हिंडतोय, काही साधन भजन करत नाही. तेव्हा बाबा म्हणत की श्रेष्ठ तर तेच आहे जे गोपाळ करतो आहे, तो भजनाशिवाय आणखी काहीही करत नाहीये. एक दिवस संध्याकाळच्या वेळेला धीरेंद्र बाबाजींच्या जवळ बसलेला होता. तेवढ्यात बाबाजी म्हणाले की हे बघ गोपाळ, लालजी कसे येत आहेत, त्यां ते किती सुंदर दिसत आहेत. बघ बलराम आणि श्रीकृष्ण कसे डुलत डुलत मस्ती करत येत आहेत आणि गायींच्या खुरांनी उडलेली धूळ त्यांच्या केसांवरती कशी शोभून दिसत आहे. बाबा ज्या बाजूला बघत होते तिकडे पाहत धीरेंद्र निराशेने म्हणाला, बाबा मला तर काहीच दिसत नाही. त्यावर थोडा वेळ थांबून बाबा म्हणाले, दिसेल, तुलाही नक्की दिसेल, जा, मी आशीर्वाद दिलाय तुला. आणि मग ते गप्प झाले.
काही दिस दिवसानंतर जगदीश बाबांनी धीरेंद्रनाथाला गोवर्धन येथील पंडित श्री रामकृष्णदास बाबाजी यांच्याकडे शास्त्राध्ययन करून त्यांच्या सत्संगामध्ये राहून भजनभक्ती करण्यासाठी पाठवून दिलं. पंडित बाबा त्यावेळेला कुसुम सरोवराजवळील श्यामकुटी ह्या भागामध्ये राहत होते. धीरेंद्र श्यामकुटीपासून थोड्या अंतरावर ग्वालपोखरा येथे एक कुटी बांधून राहू लागला. तो रोज दुपारी रामकृष्णदास बाबाजींच्याकडे जाई आणि त्यांच्याजवळ शास्त्राध्ययन करत असे. धीरेंद्रनाथ याने पंडित बाबांच्या जवळ श्रीमद भागवत आणि षट संदर्भादी अनेक भक्तिग्रंथांचं अत्यंत चांगल्या प्र प्रकारे अध्ययन केलं आणि मननही केलं. त्याच वेळेला त्याने व्रजभाषेच्या व्याकरणाचाही अभ्यास केला. त्यांची मेधाशक्ती इतकी असाधारण होती की थोड्याच दिवसात त्यांनी श्री हरिदासजी, श्री हरिव्यासदेवजी, श्री हरिवंशजी, श्री हरिराम व्यासजी आणि श्री वल्लभ रसिकजी इत्यादी सर्व रसिक आचार्यांच्या समस्त वाङ्मयाचा अभ्यास केला आणि ते पाठ केले. त्यामुळे व्रजसाहित्यातील एक अद्वितीय पंडित आणि भक्तिरसाचे अनन्य रसिकाच्या रूपामध्ये उपासक अशा पद्धतीने सर्व संप्रदायामध्ये त्यांना सन्मान मिळू लागला. काही दिवसांनी पंडित बाबांच्या आज्ञेने त्यांनी श्यामकुटी येथे रोजच कथावाचन करायला, कथा सांगायला सुरुवात केली. त्यांची कथा ऐकण्यासाठी दुरून दुरून अनेक महात्मा लोक येऊ लागले. ज्या ग्रंथाबद्दल ते बोलत असत तो ग्रंथ नुसता त्यांच्यासमोर उघडून ठेवलेला असे, परंतु त्यांना सर्व पाठ असल्यामुळे जणू काही डोक्यात असलेला ग्रंथ एखाद्या निर्झराप्रमाणे त्यांच्या तोंडातून श्लोकांच्या रूपाने प्रकट होत असे. हिंदी आणि बंगला या भाषेतील ग्रंथ तर ते अत्यंत चांगले स्पष्ट करत असत. त्यांच्या विवेचनामध्ये ज्ञान तर असेच, परंतु अत्यंत भक्तिभाव भरलेला असे. त्यांची वाणी भक्तिभावाने ओथंबलेली अत्यंत मधुर असे. नेत्र प्रेमाश्रूंनी डबडबलेले असत आणि प्रत्येक श्लोकाची ते अशा पद्धतीने रसमय व्याख्या करत की समोरचे श्रोते एका अनिर्वचनीय अशा भावसमुद्रामध्ये डुंबत असत. पंडित बाबांच्या आदेशाने आता धीरेंद्रनाथ हे गुरुदेवांच्या जवळ गेले. त्यांचे जे रामदास बाबाजी म्हणून गुरु होते कलकत्त्याचे, तिकडे गेले आणि त्यांच्याकडून विधिवत वैराग्याश्रमाची त्यांनी दीक्षा घेतली आणि ते पुन्हा या रामकृष्ण बाबांच्याकडे आले.
त्यांचे वेशाचं नाव झालं श्री गौरांगदास बाबा. गौरांगदास बाबाजी हे त्यागाची आणि वैराग्याची साक्षात मूर्ती होते. त्यांचं सामान काय असे तर एक लंगोटी, एक साधं असं हातमागाचं वस्त्र आणि हातामध्ये एक कमंडलू आणि पाणी पिण्यासाठी एक मातीची सुरई, बस एवढंच. ते दिवसभर भजन करत आणि संध्याकाळच्या वेळेला फक्त एकदाच मधुकरीला जात आणि मधुकरीमध्ये जे काही मिळे त्यानेच उदरपूर्ती करत असत. एक दिवस ते आपल्या कुटीमध्ये झोपलेले असताना रात्री त्यांना असं दिसलं, म्हणजे त्यांना स्वप्न पडलं की ग्वालपोखरा येथे एक ठिकाण आहे जे त्यांना परिचित होतं. तिथे गिरिराजाची एक सुंदर मूर्ती आहे आणि ती मूर्ती जणू त्यांना बोलावते आहे आणि ती मूर्ती यांच्याकडे येण्यासाठी व्याकुळ झालेली आहे. सकाळ होताच ते त्या ठिकाणी गेले. पाहतात तर तिथे गावातील लोक विहीर खोदत होते. थोडीशी जमीन खणल्यानंतर त्यांना खरोखरीच एक सुंदर गिरिधारीची मूर्ती मिळाली त्या लोकांना. तेव्हा त्या खड्ड्यामध्ये श्री गौरांगदास बाबाजी यांनी वाकून पाहिलं. पाहतात तो त्यांना जी स्वप्नामध्ये मूर्ती दिसलेली होती तीच मूर्ती तिथे होती. त्यावेळेला अत्यंत भाववश होऊन त्यांनी त्या ग गड्ढ्यामध्ये उतरून ती मूर्ती काढली आणि आपल्या छातीशी धरून ते आपल्या कुटीवरती तिला त्या मूर्तीला घेऊन आले. आता तनामनाने ते गिरिधारीची सेवा करू लागले. परंतु बाबा वैराग्याची मूर्ती आणि ही गिरिधारीची मूर्ती ही विलासाची मूर्ती, त्यामुळं या दोघांचं असं किती दिवस जमणार होतं. गौरांगदासजी यांनी स्वतःसाठी कधीही कुणाला काही मागितलं नाही, परंतु आता गिरिधारीसाठी मात्र त्यांना नित्य याचना करावी लागे. कधी ह्या गिरिधारीला सुंदर रेशमी वस्त्र पाहिजे, तर कधी चांदीची बासुरी पाहिजे, तर कधी सोन्याचा मुकुट पाहिजे, कधी अतिशय किमती असं अत्तर पाहिजे, तर कधी फुलं फळं पाहिजेत, नाही तर कधी मिठाई आणि पक्वान्न पाहिजे. आता एका लंगोटीत राहणारे, शरीराला कपड्याच्या ऐवजी व्रजरज लावणारे आणि जी काय रुखीसुखी रोटी मिळेल मधुकरीमध्ये ती सेवन करून आणि कधीतरी तर ती नाही मिळाली तर उपाशी, असे आनंदाने राहणारे आपले वैराग्यमय गौरांगदास बाबा. त्यांना या गिरिधारीच्या सेवेची सगळी सामग्री जमा करण्यासाठी हिंडावं लागे आणि त्याच्यातच त्यांचा वेळ जाई. त्यामुळे लीलास्मरणासाठी त्यांच्याजवळ आता वेळच उरेना झाला. त्यामुळे ह्या धर्मसंकटातून आता काय मार्ग काढावा यासाठी ते वृंदावन येथे जगदीशदास बाबाजी यांच्याकडे गेले आणि सर्व किस्सा त्यांनी सांगितला. गिरिधारीची सर्व गोष्ट ऐकल्यानंतर बाबा म्हणाले, म्हणजे आधी हे गिरी म्हणाले गौरांगदास की बाबा आता तुम्ही सांगा, मी तुमच्या आज्ञेचं पालन करून लीलास्मरण करू का ह्या गि गिरिधारीच्या आज्ञेचं पालन करून प्रत्येक वेळी प्र रोज त्याच्या सेवेची काहीतरी सामग्री गोळा करण्यात माझा वेळ घालवू. जगदीशदास बाबाजी म्हणाले, हे बघ, श्रीमूर्तीसमोर आपली असमर्थता प्रकट कर, त्यांना क्षमा प्रार्थना कर आणि मग गोवर्धनवरती कुठेतरी एखाद्या ठिकाणी त्यांना ठेवून दे आणि तू स्वतः श्री रूप आणि सनातन या सर्वांनी सांगितलेला जो वैराग्यमय भजनाचा मार्ग आहे त्याचाच अवलंबन कर. आता गौरांगदास बाबाजींनी पण असंच केलं. एखाद्या वेळेस ऐकणाऱ्यांच्या किंवा वाचनांच्या मनात अशी शंका येईल की हे बरोबर आहे का, त्यासाठी बाबाजींनी श्री सनातन गोस्वामी यांची एक गोष्ट सांगितली. श्री सनातन गोस्वामी हे श्री मदन मोहनजी या मूर्तीचं मूर्तीची सेवा करीत असत. आता हे सनातन गोस्वामी हे वै असेच वैराग्याने राहणारे, त्यामुळे भिक्षेमध्ये जो आटा मिळेल त्याचेच निखाऱ्यावरती गाखर भाजून ते त्याचाच नैवेद्य दाखवत देवाला आणि तेच आपणही ग्रहण करत. परंतु ह्या सुक्या बिन तेला तुपाच्या रोट्या किंवा ते रोट हे काही ह्या मदन मोहनजींना आवडायचे नाहीत. त्यांनी एक दिवस दृष्टांत देऊन सांगितलं की ह्या तुझ्या निखाऱ्यावर भाजलेल्या अशा ह्या सुक्या रोट्या मला आवडत नाहीत, निदान त्याच्यामध्ये मीठ तरी घाल. त्यावेळेला सनातन गोस्वामींनी उत्तर दिलं, प्रभू तुमची ही गोष्ट, तुमचं हे म्हणणं मला अजिबात आवडलं नाही. आज आपण मीठ मागता आहात, उद्या डाळ आणि सब्जी मागाल, परवा पुरी कचोरी मागाल. मी एका मुठ्ठीभर आट्यावरती निर्वाह करणारा वैराग्यवान विरक्त भक्त, या सगळ्याचा या सगळी सामग्रीची जुळवाजुळव मी कधी करू आणि मग मी भजन कधी करू? तेव्हा तुम्ही तुमच्या सेवेची व्यवस्था करावी हे उत्तम.
आणि खरोखरी मदन मोहनजी यांना आपल्या सेवेची से व्यवस्था स्वतःच करावी लागली. त्यांनी रामदास कपूर नावाच्या एका व्यापाऱ्याला प्रेरणा दिली आणि आपल्यासाठी एक भव्य मंदिराचं निर्माणही केलं करायला त्याला लावलं आणि आपल्या सेवेची उत्तमातील उत्तम अशी व्यवस्थाही त्याच्याकडून करवून घेतली. बाबांनी त्या मंदिरामध्ये ह्या मूर्तीची स्थापना केली, परंतु ते स्वतः तिथे एकही दिवस राहिले नाहीत. तर ते मंदिर बनताच तिथून सेवा सोडून निघून गेले आणि झाडाखाली विरक्त वृत्तीने राहून पुन्हा आपल्या भजन भक्तीमध्ये बुडून गेले. मग अशा प्रकारे हे काय प्रभूच्या आज्ञेचं उल्लंघन झालं का? तर तसं नाही. खरं तर प्रभूची साक्षात सेवा हा भक्ताचा सर्वोच्च अधिकार आणि त्याचं कर्तव्य किंवा अभिष्ट आहे. परंतु प्रत्येकाच्या सेवेचा मार्ग हा वेगळा असतो. काही भक्तांसाठी जे विरक्त असतात त्यांच्यासाठी मानसी सेवा हीच श्रेष्ठ ठरते, कारण अशा प्रकारच्या सेवेमध्ये मा भक्त हा स्वतंत्र असतो आणि अति अत्यंत दिव्य अशा उपकरणांनी किंवा सामग्रींनी मनानेच त्या सामग्री निर्माण करून तो प्रभूची अत्यंत से उत्तम अशी सेवा करू शकतो. परंतु बाह्यसेवा ही तितक्या प्रमाणामध्ये सुंदर आणि रसमयी अशी त्याला वाटत नाही. अर्थातच मानसी सेवेसारख्या उत्तम सेवेसाठी या बाह्यसेवेचा त्याला त्याग करावा लागतो. बाबा गौरांगदासजी यांचं वैराग्य आता इतकं तीव्र झालेलं होतं की एका ठिकाणी राहणं आता त्यांना शक्य होईना, म्हणून आपली झोळी आणि आपलं कमंडलू घेऊन ते गोवर्धनहून निघून निघाले. आता ते भ्रमण करू लागले. एखाद्या झाडाखाली आज राहिले तर थोड्या अंतरावरच्या दुसऱ्या झाडाखाली उद्या राहत. संध्याकाळच्या स वेळेला गावामध्ये जाऊन भिक्षा मागून आणत आणि जे मिळेल ते खाऊन राहत. कधी कधी भिक्षेला गावातही जात नसत तर जंगलामधल्याच कुठल्या तरी पाला खात, कधी कधी या जंगलातल्या एखाद्या झऱ्याचं पाणीच पीत आणि कधी कधी तर तसेच राहत. काही काही वेळेला तर त्यांना दोन दोन तीन तीन दिवसाचा उपास घडत असे आणि आपल्या दिव्योन्मादामध्ये ते एकाच ठिकाणी समाधी अवस्थेमध्ये पडून राहत असत. जेव्हा येणारे जाणारे कुणी त्यांना अशा अवस्थेमध्ये पाही तेव्हा काहीतरी मधुकरी आणून तो त्यांच्याजवळ ठेवी, परंतु ती दुसऱ्या दिवशीपर्यंत तशीच पडलेली त्यांना दिसे. त्यावेळेला काही काही वेळेला या गावकऱ्यांनी त्यांना स्वतःच्या हाताने भरवलेलं आहे.
अशा प्रकारे त्यांचा जीवनमार्ग ह्या दिव्योन्मादामध्ये चाललेला होता. या दिव्योन्मादामध्ये बाबा साधारणपणे जंगलातच राहत, कारण त्यांना जशी पोटापाण्याची शुद्ध नसे तशी आता त्यांना काही काही वेळेला वस्त्राचीही शुद्ध राहत नसे. अंगावरची वस्त्रही गळून पडलेली त्यांना कळत नसे. त्यामुळे आता ते गावात जात नसत. आणि या जंगलामध्ये फिरत असताना तिथले जे वृक्ष, तिथल्या ज्या लता हेच त्यांचे स्नेही होते. त्यांच्यावरती बाबा अतिशय प्रेम करत असत आणि ते वृक्षलता ही यांच्या भावना जाणून बऱ्याच वेळेला त्यांना शक्य असेल तितकी सहाय्यताही करत असत. एकदा थंडीचे दिवस होते आणि थोडा थोडा पाऊसही पडत होता. नग्न असलेलं शरीर बाबांचं त्या वर्षावानी भिजलं आणि थंडीने ते कुडकुडू लागले. म्हणून ते एका मोठ्या अशा वृक्षाच्या ढोलीमध्ये जाऊन बसले. त्यावेळेला त्या वृक्षाचा समोरचा वृक्ष या ढोलीवाल्या वृक्षाला म्हणाला, अरे ते बघ, एक मोठे महात्मा तुझ्या ढोलीमध्ये आश्रयाला आलेले आहेत, तर त्यांच्यावरती तू कृपा कर आणि काहीतरी त्यांची सेवा कर. तेव्हा तो वृक्ष म्हणाला, ज्याच्या ढोलीमध्ये हे बसलेले होते तो वृक्ष म्हणाला, अरे आता एक आश्रय मी दिला आहे, तर आता मी आणखीन काय करू, आता तू पण काहीतरी सेवा कर. तेव्हा समोरच्या वृक्षावरचा एक मोर खाली उतरून आला आणि आपला पिसारा फुलवून बाबांच्या समोर उभा राहिला. पाहता पाहता असे अनेक मोर खाली उतरून आले आणि आपला पिसारा फुलवून बाबांच्या समोर उभे राहिले. त्यामुळे बाहेरचा थंडीवारा बाबांना लागेनासा झाला. बाबांचं परमेश्वराचं स्मरण तर चालूच होतं आणि त्याच दिव्योन्मादामध्ये समाधीमध्ये त्यांना एक अनोखं दर्शन झालं. त्या सर्व मोरांच्या मध्यभागी एक नीलमण्यासारखी सुंदर कांती असलेला किशोरवयीन असा युवक, ज्याच्या डोक्यावरती मोरपीस खोचलेलं होतं, आपल्या बासुरीमधून सुंदर बासरीचे ध्वनी काढत होता आणि तो त्रिभंग मुद्रेमध्ये उभा होता. या दिव्य दर्शनाने बाबा अर्थातच समाधिस्थ झाले. आता यानंतर बाबांचा दिव्योन्माद खूपसा उतरला आणि ते पुन्हा सामान्य अवस्थेमध्ये येऊन सामान्य जीवन व्यतीत करू लागले आणि पुढे त्यांची साधना अर्थातच चालू राहिली आणि पुन्हा आणखीन खूप चमत्कार त्यांच्या आयुष्यामध्ये घडून आले. त्याविषयी आपण आता पुढच्या भागामध्ये ऐकूया. हरि ओम.